पहिल्या दोन चेंडूवर षटकार ठोकल्यानंतर सलग तिसऱ्या चेंडूवर षटकार ठोकताना तरुणाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. vasai तालुक्यातील कोपर गावात राहणाऱ्या सत्तावीस वर्षीय सागर वजेच्या निधनानं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. उत्तम फलंदाजी करणारा तरुण अशी सागरची पंचक्रोशीत ओळख होती. क्रिकेटवर त्याचं अतिशय प्रेम होतं, पण cricket खेळतानाच नियतीनं त्याच्यावर घाला घातला. vasai तालुक्यातील कोपर गावात राहणारा सागर वझे उत्तम cricket खेळायचा. शुक्रवारी संध्याकाळी क्रिकेटचा सामना रंगला होता. त्याने प्रतिस्पर्धी गोलंदाजावर तुटून पडत सलग दोन षटकार ठोकले. त्यानंतर प्रेक्षकांकडून तिसऱ्या षटकाराची मागणी होऊ लागली. तिसरा षटकार ठोकण्यासाठी सागर पुढे सरसावला. तो क्रीज बाहेर आला. तो तिसरा षटकार मारणार इतक्यात त्याला हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यामुळे तो जागीच कोसळला. फलंदाजी करताना कोसळलेल्या सागरच्या मदतीसाठी सगळ्याच खेळाडूंनी धाव घेतली. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. तरुण वयात cricket खेळताना सागरचा अकाली मृत्यू झाला. त्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सागरचा खेळ यापुढे पाहता येणार नाही असं म्हणत परिसरातील क्रिकेटप्रेमी आणि खेळाडूंनी शोक व्यक्त केला. क्रिकेटपासून दूर राहण्याचा सल्ला सागर वझेला डॉक्टरांनी दिला होता, पण खेळावरील प्रेम त्याला स्वस्थ बसू देत नव्हतं. त्यामुळेच तो शुक्रवारी संध्याकाळी cricket खेळायला मैदानात उतरला. आवडता खेळ खेळत असतानाच सागरनं जीव गमावला. सागर वझेच्या अकाली निधनानं परिसरावर शोककळा पसरली आहे.